दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकच्या पवननगर येथे फ्युजन हब या विशेष पुरुष फॅशन स्टोअरचे उद्घाटन करण्यात आले आहे. हे स्टोअर पुरुषांसाठी उच्च दर्जाच्या कपड्यांच्या खरेदीसाठी एक उत्कृष्ट ठिकाण ठरले आहे. फ्युजन हबचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे अत्यंत अल्प दरात सर्व प्रकारचे ट्रेंडिंग कपडे उपलब्ध करून देणे आहे. फ्युजन हबमध्ये खास पुरुषांसाठी विविध प्रकारच्या फॅशन आयटम्सची खरेदी करता येते. यात shirt, T shirt, jeans, pant, सर्व प्रकारचे फॉर्मल ड्रेसेस आणि कुर्ता यांचा समावेश आहे. ग्राहकांना उत्तम गुणवत्ता आणि कमी किमतीचा अनुभव देण्याचे वचन फ्युजन हबने दिले आहे. नाशिकच्या सिडको भागात मर्चंट बँकेच्या मागे असलेल्या या स्टोअरमध्ये ट्रेंडिंग आणि स्टायलिश कपड्यांची एक अनोखी श्रेणी उपलब्ध आहे. सणासुदीच्या काळात किंवा रोजच्या वापरासाठी विविध प्रसंगांसाठी योग्य कपडे येथे सहज उपलब्ध आहे. यावेळी दुकानाचे संचालक राहुल विस्पुते यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, अ, मी राहुल रत्नाकर विस्पुते, अ, फ्युजन हब या शॉपचा ओनर. तर अ, आम्ही काल माझ्या शॉपचा शुभारंभ झालेला आहे. अ, आपलं शॉप हे पवननगर अ, मर्चंट बँकच्या बॅक साईडला आहे आणि <clears throat> आपण मेन्सवेअरमध्ये असंख्य व्हरायटी नाशिककरांसाठी अवेलेबल केल्या आहेत. तर अ, एकदा नक्की शॉपला व्हिजिट द्या. नमस्कार. अ, आता आपण मेन्स वेअरमध्ये बऱ्यापैकी म्हणजे <clears throat> सर्वच व्हरायटी आपण अवेलेबल केल्या आहे ग्राहकांसाठी आणि आपण इथून पुढे अ, ज्या ज्या नवीन नवीन ऑफर्स आहेत <clears throat> त्या ग्राहकांसाठी उ- योग्य दरात उपलब्ध करून देणार आहोत. <clears throat> आणि अ, नाशिककरांसाठी मी विनंती करतो की आम- माझ्या शॉपला तुम्ही एक वेळेस अवश्य भेट द्या.
आज या ठिकाणी आमचे जावई आणि नातू विस्पुते परिवार आणि महाजन परिवार यांनी फ्युजन हब या नवीन दालनाचा शुभारंभ केलेला आहे.
उद्घाटन करताना खरोखरच खूप आनंद होतोय. आमच्या सर्व नातेवाईकांमध्ये राहुल, त्याचबरोबर त्याचा मित्र तुषार अगदी हिरारीने भाग घेऊन किंवा कुठल्याही कामात सहकार्याची भावना ठेवून आज त्यांनी म्हणजे बऱ्याच ठिकाणी राहुलने माझ्याकडे जॉब केला आहे, बऱ्याच ठिकाणी जॉब करून आज स्वतःचं दालन उभारलेलं आहे. त्या निमित्ताने या दालनास आमच्या परिवाराकडून, आमच्या सर्व नातेवाईकाकडून खूप खूप शुभेच्छा. हे हे दालन यशस्वी हो, याची खूप खूप प्रगती, यांची दोघांची खूप खूप प्रगती हो, याच मी त्यांना आजच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि आपली भरभराट हो, आपल्या प्रगतीचा आलेख असाच उंचावत राहो या सदिच्छा देतो.
नाशिककरांसाठी आता फ्युजन हब हे फॅशनचे नवीन हॉटस्पॉट बनले असून शहरातील स्टायलिश पुरुषांना कमी खर्चात आकर्षक कपडे मिळवण्याची संधी उपलब्ध झाली आहे. त्यामुळे वाट कसली बघताय? फ्युजन हबला नक्की भेट द्या आणि तुमची फॅशन अधिक स्मार्ट आणि बजेट फ्रेंडली बनवा. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.